पेपर कप है कांच वाले में.
काचवाले मध्ये कसल्या ह्याच्यात घ्यायचा? काचचा ना? उसमें दे देना, फैलता है. चहा प्यायचा काय? ब्लॉग करायचा का तुला? मग मॉलमध्ये कसली गर्दी आहे आज बघा. आम्ही दोघी जणी आलोय, पण ते दोघं जण यायचे बाकी आहे, हा ना? आलेलो आहे मॉलमध्ये आणि इथे खूप गर्दी आहे. आम्ही दोघी तर लवकर आलो. आज यश आणि एंजलला घेऊन आलोय आम्ही. आणि आज आहे सव्वीस जानेवारी, तर आज ऑफर वगैरे पण असतील. तर वाट बघतोय अजयची आणि यशची, कारण खूप मोठी लाईन आहे बॉईजची. गर्ल्सची तर लवकरच झाली. येतील ते, मग फिरूयात जरा. गर्दी आज खूप आले. दोघं जण आता तिथेच बघा. हम्म. आले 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 आले. Hello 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 hello. इथे आपण सगळ्यात पहिले आलेलो वेस्ट साईडला. वेस्ट साईडचे कपडे तर मला एवढे आवडले नाही, ऑफर आहे. तर आता बॉईजचं चेक करूया कसं कलेक्शन आहे. तर इथे यश मला काहीतरी बोलतोय आणि इथे बॉईजचं कलेक्शन.
मला थोडं मग गेम खेळता
काका यश कुठे गेला म्हणजे?
फक्त मस्ती चालू असते यांची, बस, बाकी काहीच नाही.
कुदायला आवड कुदायला असं.
कुदळ म्हणजे काय? अच्छा, उड्या मारायला, कुदळायला. एंजल बोलते हे दोनशेला आहे. ॲक्च्युली ते आहे एक हजार नऊशे नव्याण्णवला.
सॉरी.
ते बोलते दोनशेला. बेटा, ते दोन हजारला. ते याच्यासाठी आहे, थंडीसाठी चांगले आहेत ते. यश
जेवण देतो ना.
जवळपास मला वाटतं पाच सहा महिन्यानंतर मी त्यांना मॉलला घेऊन आलेली आहे, त्यामुळे खूप खुश आहेत ते दोघं पण. घालून नको घेऊ. बघा, कसले एक्सायटेड आहेत ना. छान आहे ना? दोघं जण ना मला बॅग दाखवत आहेत आणि हा बोलतो यांना हात नको लावते. ठीक आहे ना यार, बच्चे आहे, एवढं काय. ती कशी वाटते गाईज एंजलमध्ये? मला अशी मोठी घ्यायची ज्याच्यामध्ये आपलं सगळं सामान वगैरे बसेल ना अशी. ही बघा, ही ऑल टाइम एक्सायटेड पोरगी आहे. पोरगी म्हटल्यावर असली हाऊस माऊस राहतेच. I think ही छान वाटते मला, कूल वाटते. Good good. हा डायनासॉरचा शो आहे जो मॉल
जायचं का? तिकीट किती असेल?
इथे चालू आहे डायनासॉर शो. ऍक्च्युली इथे चालू आहे डायनासॉर शो आणि जो की खूप महाग आहे. हा ना, बघायचं का? आपण नाही जाऊ शकत आहे, कारण चारशे रुपयाचे की वर्थ बिलकुल नाही आहे. चारशे रुपये पर हेड म्हणजे खूपच काहीच्या काही कॉस्ट आहे. त्याला भेटली आहे माझे, त्याच्यासाठी बघतोय. हे दोन कार्टून.
नऊशे नव्याण्णव.
काका कंजूस काका यांचे बघतायत आणि त्यांनी फायनली ही काहीतरी आवडली आहे. मला तर ही आवडली आहे because ही सेलमध्ये पण आहे आणि छान आहे.
ही बघू का?
पण ही पण राहू दे, ही आवडली मला ही वाली. ही म्हणजे हां, ती हातात पकड, ती आवडली मला. बाकी अजून चॉईस करणं चालू आहे. साठी घेतलेला आहे त्याने तीन जीन्स आणि पोरं वैतागलेत कारण त्यांना काहीतरी गेम वगैरे पाहिजे.
नाही होत.
हं? तर आम्ही तिघे जण काय करतोय, आपण वेट करतोय काकाचा, कारण ते गेले ट्रायल रूममध्ये तीन जीन्स ट्राय करायला. बघू कोणती आवडते. ही असला तर लय बोर झालाय, कारण त्याला काहीतरी
खायचंय.
खायचंय म्हणून. तर आता बघू काका एक एक जीन्स ट्राय करतील, दाखवायला येतील नाही येतील माहीत नाही, कारण लय शाय खूपच शाय.
आता ये, आले आले आले.
आले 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 आले.
तर गाईज आता अं, काका आलेले आहेत. हे बघा,
हां, ही ठीक आहे, ही मला पण एवढी नाही आवडली.
हे बघा,
बॅक करायचा आणि फ्रंटने कशाला, बंद कर आता पण.
बॅग का तर.
अरे हिरोईन, तो हात काढ असा, थांब, बोट काढ त्या कॅमेरा.
तर गाईज आता काका चेंजिंगला गेलेले आहेत. तर आता थर्डवाली पॅन्ट बघून येते.
येस, ही घ्यायची आहे.
काकाला ही ती वा- आवडली पण ती लई टाईट आहे.
अच्छा, यश काय बोलतोय ते दाखव. हम्म, सांग काय ही टाईट आहे.
ती आवडलेली काकाला पण ती टाईट आहे लई.
अच्छा, ठीक आहे, चल.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप.
नाही, काकी बोलले चालूच राहू दे.
दे चल ना.
नाही.
ही काढणार आहे काकी.
तर गाईज इतके सारे बघा पॅन्टी पडलेत. तर गाईज काका चेंज करून आलेले आहेत. तर आता आपल्याला जायचं आहे गेम रूममध्ये. तर कसं वाटेल आपल्याला गेम गेम रूममध्ये जायला? तर सगळ्यांनाच आवडतं लहान मु मुलांना. तर चला गाईज, पुढच्या ब्लॉगमध्ये भेट.
Thank you thank you. चलो, शॉपिंग केलेली आहे फाईन. दे मी पकडते. तू शॉपिंग केली आपण, अं, इतकी स्वस्त आणि रिझनेबल भेटली ना का बस. हे आहे नवीन आलंय मॉलमध्ये गेम. पोरांचं खूप मन आहे खेळायचं, पण कार्ड नाही आमच्याकडे. एंजल इकडे बघ वाजून.
हा टॉय मला भेटेल जर ते उचललं तर. तर तू मला हा टॉय देशील का? काय देणार आहे? हा. हा गेम मस्त आहे. दोघांना इकडे जायचं आहे पण आपल्याकडे नाहीये कार्ड आणि मग आता हे बघताय नाही आला. बघ ट्राय करू. टाक तर सही. Very good very good. परत एक परत एक. हा. उसके मुंह में डालते हैं. Angel Angel thank you. हे घेतलंय यश आणि एंजल साठी.
कारण तू झाले मग.
यांचा पिझ्झा आला आणि दोघ जण थोडं भांडतात.
एक काम कर, हा छोटा मी खातो, एक पीस अर्धा अर्धा.
हे बघा यांचं कसं खायचं चाललं आहे. मी यांना पिझ्झा आणून दिला आणि आता आमच्या दोघांसाठी जे ऑर्डर केले ते पण येईल. तर पाण्याची बॉटल ना मला त्या शॉपमध्ये नाही भेटली आधी जिथे ट्वेंटी रुपीजला असायची, सो ही मला थर्टी रुपीजला घ्यावी लागली. पण ठीक आहे, थर्टी फोर्टीन सिक्स्टीच्या ऐवजी ही थर्टीला ओके. रेडी आहे इथे आपली दाल खिचडी आणि इथे छोले भटुरे. मला टेस्ट नक्की सांग कशी आहे.
चांगले आहे.
मी माझी दाल खिचडी ट्राय करून बघते कशी आहे.
मला काहीच सांगत नाही, एका सारखं टाकून.
काकासोबत तुम्ही असं वागले ना त्यामुळे काका खूप डिसअपॉइंट आहे.
का?
ती नव्हती ना, नाही म्हणत नाही.
दाल खिचडीची पण टेस्ट चांगली आहे, एकदम घरातल्या सारखी. म्हणजे दोघं यांच्या काकांसोबत खूप चुकीचं वागलंय, त्यामुळे त्यांना पनिशमेंट आहे. त्याच्या काकांना पिझ्झाचा एक घास खायचा होता, त्यामुळे ते बोलले मला द्यायचा आहे, खायचा आहे. ह्या लोकांनी त्याच्यावर थुंकलं. सो काका खूप डिसअपॉइंट आहे त्यांच्यासोबत. तर आत्ता खाऊन पिऊन झालंय, आपण निघालो आता घरी जाण्यासाठी आणि ट्रेन तर भेटणार नाही आहे कारण उशीर झाला आहे. सो आपल्याला जावं लागणार आहे बसने. आणि ह्यांचे जे आहेत ना ते मूड झाले ऑफ दोघांचेही, कारण त्यांना आम्ही ओरडलं म्हणून. आणि ओरडणंही आवश्यक आहे, कारण सवयी ज्या आहे त्या माणसाला नेहमी चांगल्याच लागल्या पाहिजे, त्यामुळे. तर आता खूप अंधार आहे आणि वाजले रात्रीचे पावणे अकरा. आम्ही पोहोचलोय आता घरी. आम्ही आलो बसने, त्यानंतर ऑटो हे केली आहे. तर आता आपण दहा एक मिनिटात घरी पोहोचणार. आणि एंजल तुम्हाला बोलण्यात नाही बसणार ना आईचे, हा आईचा ओरडा बसणार आहे कारण लेट खूप झालाय. ऍक्च्युली खरंच आज खूपच उशीर होऊन गेला, काय माहिती कसं काय, बापरे. तर मग
थोडे घरी सोडा नाही.
ठीक आहे, बघूया घरी गेल्यानंतरच जे शॉपिंग केली ते पण तुम्हाला दाखवते. फार काय नाही आहे, पण जे पण आहे ते दाखवते.